Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्रशासनात महिलाराज, सोलापुरात 26 प्रमुख पदांवर महिला कार्यरत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज जागतिक महिला दिन. या निमित्ताने शेतीपासून ते घर सांभाळणाऱ्या आणि मोलमजुरी करून आपल्या संसाराचा गाडा चालवण्यापासून ते विमान चालवण्यापर्यंत सर्वच क्षेत्रातील तमाम महिलांना मानाचा मुजरा.
साऱ्या गणाला घालू गगनाला गवसणी.
आजच्या महिला दिनानिमित्त yes news मराठीची ही खास बातमी. कधी नव्हे ते एवढ्या महिला Solapur जिल्ह्यातील प्रशासनातील प्रमुख पदांवर कार्यरत आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे, आरटीओच्या अरुणा गायकवाड यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयात 12, महापालिकेत 8 तर Solapur झेडपीमध्ये 5 प्रमुख पदांवर महिला आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, माळशिरसच्या प्रांताधिकारी विजया पांगारकर, माढ्याच्या प्रांत अधिकारी प्रियंका आंबेकर, चारुशीला देशमुख मोहिते या उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना, सीमा होळकर या जिल्हा पुरवठा अधिकारी तर शिल्पा ओसवाल या करमणूक अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय उत्तर सोलापूरच्या तहसीलदार उज्ज्वला सोरटे, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, संजय गांधी निराधार योजनेच्या तहसीलदार शिल्पा पाटील, पुनर्वसन विभागाच्या तहसीलदार सरस्वती पाटील, करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे या महिला प्रशासनाचा कारभार यशस्वीरित्या सांभाळत आहेत. Solapur जिल्हा परिषदेमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग स्मिता पाटील तर मुख्य वित्त व लेखाधिकारी म्हणून मीनाक्षी वाकडे तसेच शिक्षणाधिकारी योजना या विभागाकडे सुलभा वठारे कार्यरत आहेत. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या खांद्याला खांदा लावून सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, नगर अभियंता सारिका कुलवार, मुख्य लेखापरीक्षक म्हणून रुपाली कोळी, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, विधान सल्लागार म्हणून ॲडव्होकेट संध्या भाकरे, झोन 3च्या अधिकारी म्हणून सुनीता हिबारे, कॉम्प्युटर प्रोग्रॅमवर स्नेहल चपळगावकर अशा 8 महिला महापालिकेत प्रमुख पदांवर कार्यरत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिका या 3 विभागांचा विचार करता तब्बल 26 महिला प्रमुख या प्रशासनातील पदांवर कार्यरत आहेत. शासनाच्या इतर अनेक खात्यांमध्ये महत्त्वाच्या पदांवर महिला आहेत ही विशेष. 49,18,000 केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि 67,95,000 निवृत्त वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी महागाई भत्ता 4% वाढवला. केंद्राच्या तिजोरीवर वर्षाकाठी 1300 कोटी रुपयांचा भार.
जून 2024 पासून सीए फाउंडेशन आणि इंटरमिडिएट परीक्षेसाठी वर्षातून 3 वेळा मिळणार संधी. राज्यात 9000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीसाठी विकासकांना देण्यात आल्या ऑर्डर. 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक. शेतीला वर्षभर वीज देण्यासाठी शासनाचा प्रयत्न. आज महाशिवरात्री असल्यामुळे Solapur जिल्ह्यातील विविध महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी केली गर्दी. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर आणि रेवण सिद्धेश्वर मंदिरात गर्दी. जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी दिला एक दिलासादायक निर्णय. गॅस सिलेंडरच्या दरात 100 रुपयांची कपात.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829664422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहां विश्वास ही परंपरा है.
धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला पाठवले पत्र. 365 पेक्षा जास्त उमेदवार झाल्यावर काय करावे? ईव्हीएमचा पेच निर्माण होईल. भाजपची लोकसभा निवडणुकीची यादी तयार, मात्र नावे जाहीर करण्यासाठी विलंब. महाविकास आघाडी तसेच भाजप आघाडी यांच्यात जागा वाटपाचा सस्पेन्स अद्याप कायम. महिला बचत गटांच्या स्टॉल्सना जागा देण्यासाठी जिल्हास्तरावर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर महायुतीमध्ये पेच वाढला. शिवसेना 13 तर अजितदादांची राष्ट्रवादी 9 जागा घेण्यावर ठाम. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची 11 मार्च रोजी होणार बैठक. तत्पूर्वी आज 130 लोकसभा मतदारसंघांची पहिली यादी जाहीर होणार. उत्तर प्रदेशातील 13,000 मदरसे बंद होणार, एसटीची शासनाकडे शिफारस. नेहमीप्रमाणे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपकडून धक्कातंत्र. भाजपच्या डझनभर विद्यमान खासदारांचा पत्ता कट होणार. जागा वाटपावरून महायुतीत गडबड, भांडण, भविष्यात फारच भयानक परिस्थिती होईल, नाना पटोले यांची प्रतिक्रिया.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मोदी सरकारकडून 31 मार्चपर्यंत सर्वसामान्यांना LPG सिलेंडरवर मिळणार अनुदान, सरकारवर 12,000 कोटींचा बोजा. रशिया युक्रेन युद्धासाठी मुंबईसह इतर शहरांतून मानवी तस्करी, सीबीआयकडून मोठे रॅकेट उघडकीस, गुन्हा दाखल. वायनाडमधून राहुल गांधी तर अमेठीबाबत सस्पेन्स, आज काँग्रेसची पहिली यादी जाहीर होणार. गोव्यात आता अनुसूचित जमातींसाठी विधानसभेत राखीव जागा, केंद्रीय मंत्रिमंडळाची ST विधेयकाला मंजुरी. ज्येष्ठ नागरिकांना त्रास देणाऱ्या विकासकांवर कठोर कारवाई करा, हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, नितीन गडकरी नागपूरमधूनच लोकसभा निवडणूक लढतील आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आता आपण शरद पवारांसाठी काहीतरी करून दाखवण्याची वेळ आली. बारामतीत युगेंद्र पवारांची कार्यकर्त्यांना भावनिक साथ. पवनराजेंच्या हत्येनंतर बाळासाहेबांनी मला पदरात घेतलं, उपकार कधीच विसरणार नाही, ओमराजे निंबाळकरांचा उद्धव ठाकरेंना शब्द. भाजपच्या लोकसभेच्या उमेदवारांची यादी माझ्या खिशात, रावसाहेब दानवेंची नाशिकमध्ये प्रतिक्रिया. उजनी धरणातून भीमा नदीत सोलापूरसाठी पाणी सोडल्यावर जे पाणी चोरतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.